माहिती आहे.
पायपिटी झाला.
थोडी थोडी करायची का पूर्ण करायची? चालू ठेवायचे ना फक्त?
सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालाकन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. जयांचे आठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वत आघवे जिव्हेसी. वक्तृत्व गोडपणे, अमृता ते पारुखे म्हणे, रस होती ओळगणे अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरविती द्विजखूण, आता चढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जै हृदय वसोनि ठाय, तैवढे भाग्य होय उन्मेषासी. ते नमस्कारोनि आता. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
चला गाई बैसो घेऊ एके ठाई, बहु केली वणवण पायपिटी झाला क्षीण. विठ्ठल विठ्ठल. संत हृदय सम्राट ज्ञानेश्वर महाराज, वैराग्य शिरोमणी श्री तुकोबाराय, शांती ब्रह्मनाथ महाराज आणि आपल्या संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा भगवंताच्या संतांच्या कृपेने या पावन पुण्यनगरीमध्ये गुरुवर्य लहानू बाबा, त्याचप्रमाणे विद्यमान असणारे आपले गुरुवर्य शंकर बाबा यांच्या पावन उपस्थितीमध्ये चालू असलेला आपला हा अखंड जो काही हरिनाम कीर्तन महोत्सव आहे, त्या कीर्तन महोत्सवातील विठ्ठल महाराजांच्या आज्ञेने माझ्या वाट्याला ही काल्याची सेवा आलेली आहे. त्या काल्याच्या सेवेसाठी आपल्याला वेळ पण कमी आहे. कमी वेळेमध्ये आपलं जेवढं चिंतन होईल तेवढं करू अभंगाचं आणि आपल्या सेवेला पूर्णविराम देऊ. विठ्ठल विठ्ठल. सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा काला या प्रकरणातील 4 चरणाचा असून या अभंगातून महाराजांनी गोकुळामध्ये जो काही गोपाळांचा संवाद झालेला आहे त्या संवादाचं वर्णन केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. गोकुळामध्ये भगवंताने काला केला आणि त्या काल्याचं वर्णन तुकोबाराय करतात. तुकोबाराय कलियुगामध्ये अवतार झाला तुकोबारायांचा. मग तुकोबाराय त्या गोकुळामध्ये झालेल्या गोपाळांच्या संवादाचं निरूपण कसं करतात, तर हेही काही म्हणजे त्यांना एकतर पाहिलं तर हे जे काही संत महात्मे असतात ते त्रिकालदर्शी असतात, किंवा दुसरं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेस प्रत्येक युगामध्ये भगवंताचा अवतार झाला त्या त्या युगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा देखील अवतार झालेला आहे. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, किंवा तुकोबारायांचं प्रमाण आहे. निद्रा करिता होतो पायी, सवेची लंका घेतली तई, वानर गोळ गाई सवे चारित फिरत असो. म्हणजे सत्ययुगापासून तर कलियुगापर्यंत हा जो काही अवतार आहे जगद्गुरु तुकोबारायांचा, नामदेवरायांचाच हा तुकोबारायांचा अवतार आहे. म्हणजे प्रत्येक युगामध्ये भगवंतासोबत तुकोबारायांनी देखील क्रीडा केली गोपाळ या रूपाने. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय त्या गोपाळांचा संवाद इथंच आपल्याला या अभंगाच्या माध्यमातून सांगू शकतात. विठ्ठल विठ्ठल.
अभंग काल्याचा आहे. काला शब्दाचा अर्थ आहे की म्हणजे काला म्हणजे परस्पर मिश्रण, म्हणजे दोन पदार्थांचं किंवा दोनपेक्षा अधिक पदार्थांचं एकत्रीकरण त्याला काय म्हणतात? काला म्हणतात. केवळ एका पदार्थामध्ये काला होत नाही, कमीत कमी दोन पदार्थ पाहिजे आणि जेव्हा त्या दोन पदार्थांचं एकत्रीकरण होतं तेव्हा त्याला काला म्हणतात. व्यवहारामध्ये आपल्यासमोर जे काही पात्र आहे याच्यामध्ये दही आणि लाई आहे, म्हणजे ह्या दोन पदार्थांचं मिश्रण झालं की काय होतं? काला तयार होतो. त्याप्रमाणे आपल्याही जीवनामध्ये काला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. काला झाल्याशिवाय आपल्या जीवनाची परिपूर्णता कधीही होऊ शकत नाही. काला हा प्रत्येक म्हणजे जो मनुष्य देहाला आलेला आहे त्याने आपल्या जीवनामध्ये काला हा प्राप्त केलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. ज्याने काला मिळवला नाही त्याचं जीवन हे अपूर्ण आहे आणि ज्याने आपल्या जीवनामध्ये काला मिळवला, प्राप्त केला, त्याचं जीवन हे पूर्ण आहे. विठ्ठल विठ्ठल. त्यामध्ये नेहमी सांगितलं जातो की तीन प्रकारचा काला आहे. जो काही दहीलाईचा स्थूल रूपाने असणारा हा काला आहे. त्याचप्रमाणे हरिनामाचा खिचडी काला.
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
मोहिला साधने, प्रेमी मोहिला साधने, हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
मोहिला साधने, मन मोहिला
साधने,
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
हरिनामाचा खिचडी खिचडी काला, प्रेमी मोहिला साधने. आणि तिसरा काला आहे की जीव ब्रह्मैक्य रूप, तो अत्यंत महत्त्वाचा काला आहे. विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. आवाज व्यवस्थित करा, इथं ऐकू आलं पाहिजे आपल्याला फक्त चांगलं, आवाज घुमला नाही पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. तुका म्हणे काला कोठे, इथं थांबायचं आणि पुढे सांगायचं, म्हणायचं की अभेद देखिला. ज्या ठिकाणी अभेदाचं दर्शन आहे त्याच ठिकाणी तो खऱ्या अर्थाने काला आहे किंवा त्यालाच काला म्हणावं. आणि अशा प्रकारचा हा जो काही काला आहे जीव ब्रह्मैक्यरूप काला आहे. पहिला स्थूल शरीरासाठी काला आहे, दुसरा सूक्ष्म शरीरासाठी आहे हरिनामाचा खिचडी काला, आणि तिसरं जे काही कारण शरीर आहे त्या कारण शरीराचा नाश करण्यासाठी जीव ब्रह्मैक्यरूप काला आहे. विठ्ठल. मग आपल्या वारकरी संप्रदायामध्ये केवळ जीव ब्रह्मैक्यरूप काला प्राप्त केला म्हणजे तेवढ्यावरच संत थांबले नाही, त्याच्याही पुढे मुक्तीवरील भक्ती जाण अखंडमुखी नारायण म्हणजे जीवनमुक्ती प्राप्त केल्यानंतर भगवंताचा दृढ अपरोक्ष साक्षात्कार केल्यानंतरही पुन्हा त्या भगवंताचं भजन करायचं, ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्ती करायची. विठ्ठल विठ्ठल. सेवेसाठी घेतलेला जो अभंग आहे त्या अभंगाच्या पहिल्या चरणातून महाराज म्हणतात की आम्ही हा जीव ब्रह्मैक्यरूपी काला प्राप्त करून त्या ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्तीचं आस्वादन करू, हेच अभंगाच्या पहिल्या चरणातून सांगतात.
चला वळू गाई,
चला वळू गाई, चला वळू गाई, चला वळू गाई, चला वळू गाई,
बैसू देऊ एके ठाई,
हा.
बैसू देऊ एके ठाई,
चला वळू गाई, मैसो जीव एके ठाई.
तुकोबाराय या पहिल्या चरणातून सांगतात की हा जो काही जीव ब्रह्मैक्यरूप काला आहे तो प्राप्त करून आम्ही ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्तीचं म्हणजे भगवत भक्ती करू, परमात्म्याची अनन्य भावाने भक्ती करू. पण हे करण्यासाठी आम्ही काय करू, त्यासाठी साधन काय करणार? तर पूर्वार्धामध्ये महाराज म्हणतात, चला वळू गाई बैसू जीवू एके ठाई. आम्ही त्यासाठी गाई वळू. म्हणजे गोपाळ म्हणतात, परस्परांना म्हणतात की आपण गाई वळू. गाई वळल्यानंतर गाई वळू आणि गाई वळून जेव्हा थकू त्यावेळेस आपण एका ठिकाणी बसू, भोजन करू आणि नंतर आनंदाने त्या जे काही जेवण आहे म्हणजे एका ठिकाणी बसू आणि भोजन करू. तर हे एका ठिकाणी बसणं म्हणजे काय आहे, किंवा गाई वळणं म्हणजे काय, गाई कोणत्या वळायच्या, किंवा एका ठिकाणी बसायचं म्हणजे कोणत्या ठिकाणी बसायचं आणि भोजन कोणतं करायचं, हे तीन प्रश्न आहे. विठ्ठल
विठ्ठल.
आता गाई वळू म्हणतात तर इथं गोपाळ या शब्दामध्ये गो शब्द आहे आणि पा अर्थात त्या गायींचा जो पालन करतो, गायींचं रक्षण करतो, गोरक्षण करतो, त्यांना काय म्हणतात? गोपाल म्हणतात. तर हे जे काही गोपाळ आहे गाई चारत होते. मग गाई चारता चारता ते म्हटले की आता आपण गाई वळू. पण गाई वळू म्हणजे कोणत्या गाई? आपली जे काही ह्या गोमाता आहे ही पण काय आहे? गायच आहे. म्हणजे ह्या गायीची सेवा केली तरी आपल्याला भगवत दर्शन होईल, आपल्या अंतःकरणाची शुद्धी, आपल्या अंतःकरणाचं स्थैर्य या गोसेवेच्या माध्यमातून प्राप्त होऊन आपल्याला त्या भगवत दर्शनरूपी काल्याचा लाभ होऊ शकतो. म्हणून ही जी काही गोसेवा आहे हाही अर्थ आहे, म्हणजे आपण गायीची सेवा करावी, त्याद्वारे आपल्याला या काल्याचा प्रसाद किंवा जीवब्रह्मैक्यरूपी काल्याचा आनंद किंवा हा जो काही काल्याचा प्रसाद आहे आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होऊ शकतो या गोसेवेने. हा जो सामान्य रूपाने हा स्थूल अर्थ. त्यानंतर दुसरा जो अर्थ आहे त्या गो शब्दाचा अर्थ वेद असा सुद्धा होतो. म्हणजे वेदाच्या द्वारा काय करावं तर गोविंद किंवा परमात्म्याचं गोविंद नाव आहे, तर गोविंद म्हणजे गो म्हणजे वेद आणि वेद विंद विंदती म्हणजे प्राप्त करणे, मिळविणे. म्हणजे वेदाच्या द्वारा ज्याची प्राप्ती होते त्याला काय म्हणतात? गोविंद किंवा गोपाल, गायींचं रक्षण करणारं. म्हणजे गो शब्दाचा अर्थ वेद असा होतो. म्हणजे आपण त्या गो म्हणजे वेदाची सेवा केली, अर्थात वेदाचं जे काही शिरोधार्य असणारं जे काही उपनिषद आहे किंवा जे काही पुराण आहे, तर वेदाचंही सार स्वरूप असणारं जे काही भगवंताचं जे नाम आहे, वेदानंत बोलेला अर्थ ही तुलाची शोधिला, विठोबासी शरण जावे निज निष्ठा नाम गावे. म्हणजे जी काही उपरी दशोपनिषदे, उजिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. म्हणजे जे काही वेदाचं हे सार स्वरूप असणारे, जे काही ज्ञानकांडाचा भाग असणारे उपनिषद आहे, त्यांचं जर आपण श्रवण केलं, त्याची सेवा केली तर आपल्याला या भगवत दर्शनरूपी कालाचा लाभ होऊ शकतो. म्हणजे वेदाच्या द्वारा वेदाची सेवा केली, गो म्हणजे वेद, त्या वेदाची सेवा केली म्हणजे त्या वेदाचं तात्पर्यभूत असणारं उपनिषद त्यांचं आपण श्रवण केलं की आपल्याला त्या काल्याचा प्रसाद मिळू शकतो. विठ्ठल विठ्ठल. आणि दुसरा एक अर्थ आहे गो या शब्दाचा इंद्रिये. तर ही जी काही आपल्या शरीरात प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी वास्तविक पाहिलं तर ही जी काही गोमाता आहे प्रत्येकाच्या घरामध्ये असायला पाहिजे, गोसेवा घडायला पाहिजे. पण जरी समजा ही गाय नसेल तर प्रत्येकाच्या घरी म्हणजे या देह ही सुद्धा काय आहे, घर आहे, क्षेत्र आहे. या देहाच्या ठिकाणी सुद्धा काय आहे, गायी आहे. आणि त्या गायी किती आहे तर 11 गायी आहे. पंच ज्ञानेंद्रिय आहे, पंचकर्मेंद्रिये आणि उभय इंद्रियात्मक असणारं मन आहे. प्रत्येकाला डोळे आहे. ज्ञानेंद्रिय म्हणजे ज्यांनी आपल्याला ज्ञान होतं त्यांना काय म्हणतात, ज्ञानेंद्रिय म्हणतात. पुन्हा ज्या इंद्रियाच्या माध्यमातून आपल्याकडून क्रिया घडते, आपण हाताने देतो किंवा घेतो, देण्या घेण्याचा व्यवहार करतो, पायाने चालतो, ही कर्मेंद्रिय आहे, क्रियेची साधना आहे. आणि डोळा, नाक, कान इत्यादी ही ज्ञानाची साधना आहे. म्हणजे ही ज्ञानेंद्रिये प्रत्येकाला आहे, कर्मेंद्रिय ही प्रत्येकाला आहे आणि प्रत्येकाच्या शरीरामध्ये मन सुद्धा आहे. म्हणजे एकूण 11 तत्व यांना काय म्हणायचं, इंद्रिये. आणि ही इंद्रिये प्रत्येकाच्या देहामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल. परमात्म्याने ही जे काही इंद्रिय आपल्याला दिलेली आहे ती कशासाठी दिलेली आहे? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की त्या परमात्म्याच्या प्राप्तीकरिताच परमात्म्याने ही इंद्रिय आपल्याला दिलेली आहे.
दिले इंद्रिये हात पाय कान,
दिले इंद्रिये हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, तेणे तू जोडसी नारायण.
दिले इंद्रिये हातपाय कान, डोळे मुख बोलावया वचन. कशासाठी? जेणे तू जोडसे नारायण, नासे जीवपण भवरोग. आपल्या जीवपणाचा नाश व्हावा, संसाराची निवृत्ती व्हावी आणि परमानंदरूप असणारा परमात्मा प्राप्त व्हावा, अर्थात मोक्ष प्राप्त व्हावा. या.